नमस्कार, माझं नाव नागेश रामचंद्र नुले. मी इथे जवळ एक 50 किलोमीटर बोईसर या शहरामध्ये राहतो आणि इथे आमचे परम पूज्य गुरुदेव जे फोटोमध्ये पाहता तुम्ही, त्यांचं नाव आहे श्री श्री बालतपस्वी मल्लीनाथ महाराज. हे बेसिकली कर्नाटकचे आहेत. त्यांचा एकमेव ध्येय हे आहे फक्त शिवलिंगाची स्थापना करणं. आज रोजी संपूर्ण भारतामध्ये 7,500 मंदिरांची स्थापना गुरुजींनी केली. त्यापैकी हे एक मंदिर आहे. त्यांचं नाव आहे श्री शेषनागलिंग शिव मंदिर, virar फाटा. विरारपासून अगदी 10 kilometre highway, Mumbai Ahmedabad express highway MH 48 या ठिकाणी याला लागूनच टोकरे या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये virar फाट्यावर हे भव्य दिव्य मंदिर उभं आहे आणि तिथला एक सेवेकरी म्हणून मी कार्यरत आहे. आणि यांच्याविषयी, आमच्या गुरूंविषयी काय सांगायचं, सर्व धर्म समभाव, जय भारत माता सेवा समिती ही एक मोठी संस्था, ट्रस्ट आमच्या गुरुजींनी स्थापना केलेली आहे. याचं हेड ऑफिस दिल्लीला आहे रजिस्टर. एकमेव राष्ट्रीय अध्यक्ष श्री श्री बाल तपस्वी मल्लीनाथ महाराज हे आहेत. त्यांचा एकच ध्येय आहे, जात धर्म हे पाळू नका, राष्ट्रहित एकच आहे. राष्ट्रहितासाठी ते काहीही करायला तयार आहेत. कोणताही पक्ष याच्यामध्ये सहभागी नाही आहे आणि याच्यासाठी आम्ही जरा प्रयत्नशील आहेत. गुरुजींच्या पावलावर पाऊल चालण्याचा प्रयत्न करत आहोत. एवढंच सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.